ओपनचे पैलवान शुभम काळे रेड काश्यूम तयार होऊन या. पृथ्वीराज शिंगाडे ब्ल्यू काश्यूम तयार होऊन या.
ओपनच्या पैलवानांनी कपडे काढून पटकन मॅटच्या जवळ या. चला, त्यांचं नाव पुकारलंय त्यांनी मॅटच्या जवळ यायचं लगेच.
Yogesh Waghmode red, Yuvraj Katke blue, Dhananjay Talawale red, Kiran Pawar blue, Sagar Gavhane red आणि सचिन पवार ब्ल्यू अशा ओपन गटाच्या अनुक्रमे कुस्त्या होतील. प्रशांत रुपनेर आणि शंभूराज कोंडे मॅट जवळ येऊन थांबा लगेच. आपली अंतिम कुस्ती 68 किलो वजन गटातील होईल, नोंद घ्या. प्रशांत आणि शंभूराजे मॅट जवळ येऊन थांबा, विलंब करू नका ही विनंती. ओपन गटातील कुस्त्यांना प्रारंभ होतोय. प्रेक्षक मंडळी नोंद घ्या, कोण होणार शिरूर मल्ल सम्राट किताबाचा मानकरी? पहिल्या राऊंड मधल्या नेत्रदीपक कुस्त्यांना काही क्षणामध्ये प्रारंभ होतोय. सूचना करा, रेड कॉस्ट्यूम निष्क्रियतेची वॉर्निंग देत आहेत कुलदीपजी यादव, NIS कुस्ती कोच पंच सूचना करतायत. खेमे डावाची पकड, पुन्हा एकदा 4 गुणांची कमाई केली आणि लीलया ताबा घेतला. पुन्हा 2 गुणांची कमाई. वा शाबास आहे. करंदी आणि वडू बुद्रुक अशी कुस्ती चालली. ओम आणि युवराज लढतायत, आपापल्या गावाचा प्रतिनिधित्व करतायत. शिरूर मल्ल सम्राट किताब कुस्ती स्पर्धेमध्ये मीच होणार 68 किलो वजन गटातील सुवर्ण पदकाचा मानकरी. याच्यासाठी चाललाय हा अट्टहास, ही लढत. खड्या स्थितीमध्ये खेमेडावाची पकड करतोय. 10 गुणांची कमाई केली आतापर्यंत युवराजनं. लाल 0 निळा 6 असा गुणफलक.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा 2025 या ठिकाणी उपस्थित सर्व पैलवानांचं त्याचबरोबर कुस्ती शौकीनांचं मनपूर्वक स्वागत करत असताना कुस्ती शौकीनांचा व्यक्तिशः नामोल्लेख या ठिकाणी होत असताना ज्यांचा नामोल्लेख राहिलाय त्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो.
पटाला अटॅक मारला, धोकादायक स्थितीमध्ये 2 गुणांची कमाई केली युवराजनं. पुन्हा 2 गुण आणि टेक्निकल सुपॅरिटी तांत्रिक गुणाधिक्यावरती संपलेल्या कुस्तीमध्ये युवराज आरगडे वडू बुद्रुकचा पैलवान.
हॅलो.
प्रशांत आणि शंभूराजे लगेच चला. प्रशांत.